Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
मालेगाव येथे स्व.गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात सुरक्षा सानुग्रह अनुदान योजनेअंतर्गत अपघातग्रस्तांच्या वारसांना आर्थिक सहाय्य वितरित. पंचायत समिती मालेगाव येथे स्व.गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात सुरक्षा सानुग्रह अनुदान योजनेअंतर्गत मालेगाव तालुक्यातील 17 अपघातग्रस्तांच्या वारसांना 34 लक्ष रुपये अनुदानाचे वाटप करण्यात आले. राज्याच्या अर्थव्यवस्थेचा कणा असलेल्या शेतकरी बांधवांचे जीवन हे अनेक संकटांनी ग्रासलेले असून त्यातील प्रमुख संकट म्हणजे अपघात आहे. अपघातामुळे शेतकरी मृत्यू पावला व त्यास अपंगत्व आले तर त्याच्या संपूर्ण कुटुंबाला आर्थिक समस्यांचा मोठ्या प्रमाणावर सामना करावा लागतो. त्यामुळे शेतकरी बांधवांना या संकटातून वाचवण्यासाठी स्व.गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात सुरक्षा सानुग्रह अनुदान योजना महाराष्ट्र शासनाच्या वतीने सुरू करण्यात आली आहे. प्रसंगी बोलताना सांगितले की कुटुंबातील कर्ता माणूस हरपल्याचे दुःख शब्दात व्यक्त करणे अशक्य असून शासनाच्या वतीने देण्यात येणारी आर्थिक मदत ही त्याची नुकसान भरपाई होऊ शकत नाही. परंतु अशा परिस्थितीत कुटुंबाला आर्थिकदृष्ट्या सावरणे आवश्यक आहे. त्यामुळे शासनाची ही आर्थिक मदत या कुटुंबांना सावरण्यासाठी मदत करेल असा ठाम विश्वास मला आहे. याप्रसंगी तहसीलदार विशाल सोनवणे, तालुका कृषी अधिकारी भगवान गोरडे, नांदगावचे बबी काका गावडे यांच्यासह लाभार्थ्यांची उपस्थिती होती. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी रवींद्र दादा सोनवणे, धुळे.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.